कशा आहेत मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काही दिवस झाले, म्हणजे महिना झाला मुंबईला आलोय. आता बोललो मुंबईचं काहीतरी दाखवलं तुम्हाला, भरपूर गावचं दाखवलं, डोंबिवलीत आलोय मुंबईमध्ये.
मुंबईत नाही, डोंबिवली डोंबिवलीत आलोय.
तर चालेल, चला आता जाऊया ब्रिजवर. ठाण्याला जातो ना तो ब्रिज, ठाण्याकडे खाडीवरती एक ब्रिज आहे, ब्रिज आहे मोठा एकदम, तिकडे जाऊया.
हा, ठाणे ठाणे
आपल्याजवळ ऋतिक आहे, ऋतिक येतच राहतो डोंबिवलीत, आणि सोम पण राहतो, पण सोम तो तिकडे राहतो. तर जाऊया, बघूया चला. तर मित्रांनो, इथून आता पटरी क्रॉस करून जायचं आहे आपल्याला. इकडे कुठेतरी सोम राहतो. हे खाली उंच आहे रे, मासं आहेत काय? या साईडला पटरी आहे आणि इकडून चालायला, म्हणजे इकडे पण करणार असतील ते, म्हणून तर प्लेन करून ठेवलेलं आहे. आणि तिथं ना क्रॉसिंग आहे, क्रॉसिंग आहे म्हणजे रोड आहे, फाटक आहे, फाटक. तर बघूया, सोमला घेऊया आणि जाऊया. कॉल करतो त्याला आधी. मित्रांनो, आता तिकडून इकडं आलोय पटरी क्रॉस करून. जशी काही नदीच क्रॉस केली आहे आणि ही पटरी तिकडून येणार येताना येणार येते गाडी. इकडं कुठं इंदोर बिंदोरला जातात वाटतं गाड्या, हा माहीत नाही कुठं जातात. इथून जाऊया आता सोमकडे जाऊया, चला. उचलला आहे आता इथून जातोय कुठं रे, फाटकावर ब्रिजवर. मित्रांनो, हे मंदिर आहे गुरुनाथ रवळनाथ मंदिर. इथे आतमध्ये गेलं ना, या इथं चालायला लागतात, तिकडे आतमध्ये मावशी राहते, तिकडे येतो मी संध्याकाळचा रविवारचा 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 नाही येतो. तर जाऊया आता, समोर ब्रिज आहे तो बघा, तर जाऊया समोर. हा मित्रांनो ब्रिज लागतो, मोठा गाव ठाकूरली इथंच आहे, मुंबई उपनगर, मुंबई मुंबई आग्रा मार्ग समोरच आहे. मॉल ठाणे, ठाण्याला जातो हा कल्याण टिटवाला. आणि हा आहे ब्रिज. वातावरण मजबूत झालंय, क्लास वाटतंय ना ब्रिजवर. मी आलो होतो ना पहिल्यांदा, म्हणजे आता तेवीसला वाटतं, तेवीस की चोवीसला, तेव्हा हे पूर्ण काय नव्हतं, म्हणजे गाड्या पण जायच्या नाही इकडून. आता गाड्या जातात. खाली इथं मस्त खाडी आहे. काल पण मस्त पॉईंटला गेलो होतो एका, म्हणजे त्या तिकडं आहे तो त्या साईड, म्हणजे खाडीच्या कडेला आहे तिकडं, तिकडं त्या साईडला. काल रात्री गेलो होतो, मस्त रात्रीचं बघणार काय इच्छा ना. हा इथे शूटिंग झाली होती ना, भाव बोलला होता मला, शूटिंग कोणाची झाली होती? संजू दादा होय काय, कोणाची झाली होती? काहीतरी गाडी गाडी लागली होती, असं काहीतरी होतं सीन होता ना, गटारात गाडी अटकली होती. सगळे इकडे तेच आहे, गो स्लो. आम्हाला का त्यांना मानकोली मोठा खाडी पण या मानकोलीला जातो मेल्या, काय माहिती कुठे जातो आहेस, नुसतं आपलं फिरायचंच.
खाडी काय अजून येत ना, खाडी अजून पुढे आहे. थांबा, क्लास आहे खाली खाडी बघा. पावसाने इकडं ही पूर्ण भरत असेल वाटतं, नाही घरं आहेत म्हणजे नाही भरत. आणि मग पब्लिक पण भरपूर आहे. हवा पण मस्त लागते, हवा पण एकदम क्लास लागते. हा इकडे इकडं आहे, बाकी खाली आहे सगळे. हे वाळू काढतायत वाटतं, वाळू कशी काय काढतायत? वाळू काढून काढून खाली गेले वाटतं. खाडी जबरदस्त वाट. खाली बघ, खाडी बघ. खाडीचा रंग कधी पांढरा असतो का रे? पाण्याचा रंग मला खदूलच असं तिने. आता पावसाळा आहे म्हणून वाटतं. होय काय रे? मासं असतील का मासं नसतील, मला नाही वाटत मासं.
हा हे घे रे.
अजून अजून पुढून यायला पाहिजे, पुढून असं ना. आपण इकडून आलो. खाडी आहे, मोबाईल पडेल दुष्काळात तेरा महिना पडला तर भेटणार नाही. आपला पर्याय नव्हतो, उडी मारून आणला. <laughs> हे बघ, हे त्रिदेव झाले तिन्ही, हे गोड्या घालून आले सेम. हवा मस्त लागते इथं, जबरदस्त. स्वामी टाकतो तिकडे ते त्या बिल्डिंग स्वामी
अशा काढून चढला नाही होता.
आणि त्यांचं काहीतरी वेगळं आहे,
वाटे.
काहीतरी खाली टाकून बघायला पाहिजे होतं आपल्याला. पाणी उडतं. खाडी आला. पाऊस मजबूत भरलाय आणि चंद्र बघा एकदम थोडस लागू देत नको, नाही लागला तर छत्री पण इथं राहणार नाही, हवेवर नाही राहणार. हा मित्रांनो, घरी निघालत होतो, असला मागणं भिजवला नाही ना, चिंब चिंब करून टाकला नाही. पाऊस अजून थोडा थोडा पडतोय, आता जाऊया घरी. भिजलो मागलो. आ कुठली सर आली ना, आणि शेवटी खाली बसलेलो, असं वाटलं की सड्यावरती आहे आणि साठ सूट साठ सूट इकडे तिकडे पाणी मारतात आणि करते. आणि हवा पण मजबूत लागते. आ थंडी लागायला लागली, लवकर चालू असं वाटतंय, गडगडाय पण लागलं. लवकर लवकर घरी जाणं हे मेन आहे. तर चला जाऊया. काय माहिती नाही किती मिनिटांनी व्हिडिओ झाले काय, बघूया अजून पुढे दाखवूया काय दाखवा जमलं तर. गडगडायला लागलाय पाऊस, अजून मजबूत येणार आहे. ठरला होताच पण येणार एवढा हे नव्हतं, संभव नव्हतं, पण आला आणि लय थंडी लागायला लागली आता. मागणे येत असतील दोघं. पटापट जाऊया, चला.